शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज 1 एप्रिल सोमवार. या आठवड्यासाठी मी आपल्याला हवामानाचा अंदाज आणि कृषी सल्ला देत आहे. काल आपण याबाबतीत ॲग्रोवनच्या अंकामध्ये माझा लेख वाचलाच असेल, पण त्यावर सुधारित अंदाज म्हणून हा अंदाज मी देण्यास सुरुवात केलेली आहे. कमाल व किमान तापमानात वाढ होईल, आकाश ढगाळ राहील आणि पावसाची शक्यता नाही, ही या आठवड्यातील हवामानाची वैशिष्ट्ये आहेत. महाराष्ट्रावर आज 1 एप्रिल सोमवारपासून रोजी 1010 हेक्टापास्कल इतका हवेचा दाब आज राहणार आहे. तशीच हवामानाची स्थिती संपूर्ण भारतावरही राहणार आहे. मात्र 2 एप्रिलपासून पुढं शनिवार दिनांक 6 एप्रिलपर्यंत महाराष्ट्र व संपूर्ण भारतावर 1008 हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब राहणार आहे आणि त्याला कारणही तसंच आहे. एकूण महाराष्ट्रातल्या 14 जिल्ह्यात तापमान 40 अंश पार होणार आहे. अहिल्यानगर 40 अंश सेल्सिअस, छत्रपती संभाजीनगर 41 अंश सेल्सिअस, भंडारा 40 अंश सेल्सिअस, बुलढाणा 40 अंश सेल्सिअस, चंद्रपूर 42 अंश सेल्सिअस, गडचिरोली 40 अंश सेल्सिअस, गोंदिया 41.5 अंश सेल्सिअस, जळगाव 40 अंश सेल्सिअस, नागपूर 40 अंश सेल्सिअस, नांदेड 40 अंश सेल्सिअस, उस्मानाबाद 40 अंश सेल्सिअस म्हणजेच धाराशिव जिल्हा, सोलापूरमध्ये 41 अंश सेल्सिअस, वर्धा 40 अंश सेल्सिअस, यवतमाळ 40.5 अंश सेल्सिअसपर्यंत तापमान या आठवड्यात वाढणार आहे. त्यामुळे हवेचे कमी दाबाचे क्षेत्र सर्वत्र तयार होणार आहे. आता आपण समुद्राची स्थिती पाहू. अरबी समुद्रावर 1010 हेक्टापास्कल व बंगालच्या उपसागरावर 1010 हेक्टापास्कल इतके अधिक हवेचे दाब राहण्यामुळे आग्नेयकडून वारे पूर्व व मध्य विदर्भाच्या दिशेने वाहतील व संपूर्ण महाराष्ट्रातच हवामान ढगाळ राहणार आहे. या आठवड्यात कोकण, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ, मध्य विदर्भ व पूर्व विदर्भातही आकाश अधूनमधून अंशतः ढगाळ राहणार आहे. मध्य विदर्भ व पूर्व विदर्भात वाऱ्याचा ताशी वेग वाढणार आहे, तो 17 ते 18 किलोमीटर राहील. तसेच पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे व धुळे जिल्ह्यातही वाऱ्याचा ताशी वेग वाढेल व तो ताशी 17 किलोमीटर राहील. सकाळचे व दुपारचे सापेक्ष आर्द्रतेत मोठ्या प्रमाणावर घट होईल. कमाल तापमान मराठवाडा, विदर्भ व पश्चिम महाराष्ट्रात आणि बऱ्याच भागात 40 अंश सेल्सिअसपर्यंत असेल.
काही ठिकाणी ते अधिकही असण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाष्पीभवनाचा वेग वाढेल व पाणी साठ्यात झपाट्याने घट होईल. पाणी टंचाई सर्वत्र जाणवेल. हवामान उष्ण व कोरडे राहील. प्रशांत महासागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान पेरूजवळ 20 अंश सेल्सिअस तर इक्वेडोरजवळ 24 अंश सेल्सिअस इतकं कमी झाल्यामुळं तिकडे हवेचे दाब वाढलेले असतील. हिंदी महासागरावरून प्रशांत महासागराकडे वारे वाहण्यास प्रतिबंध होईल. हिंदी महासागर, अरबी समुद्र व बंगालच्या उपसागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान 30 अंश सेल्सिअसपर्यंत वाढलेले असून बाष्पीभवनाचा वेग वाढला आहे. वारे भारताच्या दिशेने बाष्पीभवन आणतील व ढग निर्मिती होऊन एप्रिल आणि मे महिन्यात, या आठवड्यात नाही पण पुढच्या काही आठवड्यांमध्ये काही ठिकाणी पावसाची शक्यता निर्माण होऊ शकते. आता आपण.